राष्ट्रवादीनं मुंबई महानगरपालिका निवडणुकीची जबाबदारी ही नवाब मलिक यांच्या खांद्यावर टाकली आहे. मात्र यावरून भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये ठिणगी पडली आहे. जर नवाब मलिक यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी निवडणूक लढणार असेल तर युती करणार नाही असा इशारा मुंबई भाजपचे अध्यक्ष अमित साटम यांनी दिला आहे. नवाब मलिक यांच्या नेतृत्वामध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी मुंबई महापालिकेची निवडणूक लढणार असल्याची माहिती आहे आणि यामुळं महायुतीमध्ये मिठाचा खडा पडलेला आहे. अमित साटम जे मुंबई भाजपचे अध्यक्ष आहेत त्यांनी जर नवाब मलिक यांच्या नेतृत्वामध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी निवडणूक लढणार असेल तर युती होणार नाही असा इशारा दिलेला आहे.
भारतीय जनता पार्टीची ही ठाम भूमिका आहे की जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं नेतृत्व हे नवाब मलिकांकडे असेल तर नवाब मलिकांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीबरोबर आम्ही कोणत्याही प्रकारची युती करणार नाही. नवाब मलिकांचं नेतृत्व नसेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीबरोबर युती करण्यास आमचा कुठलाही विरोध नाही, परंतु नवाब मलिक नवाब मलिकांचं नेतृत्व हे भारतीय जनता पार्टीला कदापि मान्य नाही आणि नवाब मलिक बरोबर कोणत्याही प्रकारचं चे संबंध भारतीय जनता पार्टी ठेवणार नाही.
मलिकांच्या नेतृत्वामध्ये जर अजित पवारांची राष्ट्रवादी निवडणूक लढणार असेल तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत युतीत लढणार नाही, युती करणार नाही अशी भूमिका अमित साटम जे मुंबई भाजपचे अध्यक्ष आहेत त्यांनी घेतलेली आहे. मलिकांचं नेतृत्व असेल तर युती, नेतृत्व नसेल तर युती करू असंही अमित साटम यांनी म्हटलेलं आहे. मलिकांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस मुंबई महापालिकेची निवडणूक लढणार असल्याची माहिती आहे. मलिकांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी लढणार असेल तर युती नाही अशी स्पष्ट भूमिका अमित साटम जे मुंबई भाजपचे अध्यक्ष आहेत त्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी महायुतीसोबत निवडणूक लढणार का नाही हे प्रश्न हे प्रश्नचिन्ह कायम आहे.
महायुती म्हणून त्या ठिकाणी एकत्रित लढणार आहोत, परंतु नवाब मलिक जर नेतृत्व करत असतील तर त्या ठिकाणी काही प्रश्न आमचे निश्चितच आहेत. तथापि या संदर्भामधला निर्णय हा भारतीय जनता पार्टीचा आमचं नेतृत्वच त्या ठिकाणी घेईल. प्रश्न त्या ठिकाणी कोणाच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी जॉईन होत आहेत, कारण त्या नवाब मलिकांवर वेगवेगळ्या प्रकारचे आक्षेप त्या ठिकाणी घेतले आहेत आणि त्याच्यामुळे थोडा हा प्रश्नांकित अशा प्रकारचा विषय.